नमस्कार सज्जन हो. या महिन्यात तीन विशेष महापुरुषांचं स्मरण आपण करत आहोत, केलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्यानंतर श्री रामनवमी आणि उद्या आहे हनुमान जन्म, मारुती जन्म. अशा तीन नारदीय कीर्तनांची मालिका सादर करायचं मनात होतो. लॉकडाऊनच्या काळात वेळेचा सदुपयोग आणि आपल्यासारख्या अनेक रसिक सज्जन श्रोत्यांनी, प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळे हुरूप आला. आणि आज हनुमान जयंतीच्या निमित्तानं उद्या पहाटे हनुमान जयंती आहे. नारदीय कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याशी सुखसंवाद साधत आहे. कीर्तनाचं शीर्षक आहे मना जे घडी राघवे वीण गेली, मना जे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली.
आवाज चालू आहे.
उद्या पहाटे सर्वत्र मारुती जन्म साजरा होत असतो. आजच्या कार्यक्रमात पूर्वपद म्हणून रामदास स्वामींचा श्लोक, त्यानंतर हनुमंताच्या एकंदर चारित्र्याविषयी गुणवैशिष्ट्यांबद्दल थोडंसं विवेचन करून नंतर रूढ आपण नेहमी जो ऐकतो तो कथाभाग बघणार आहोत.
मी ज्या ज्या ठिकाणी प्रस्तुत कीर्तनकारांनी ज्या ज्या ठिकाणी मारुती जन्माची कीर्तन केली तिथे कुठेही हनुमंताला पाळण्यात घातलेला अशी प्रथा नाही. रामजन्मासाठी आपण पाळणा म्हणतो, कृष्ण जन्माचा पाळणा म्हणतो, वेगवेगळे जन्म असतात पाळणे म्हणतो, दत्त जन्म असतो त्यावेळी पाळण्यात घालतो. पण हनुमंताचा पाळणा न म्हणता आजच्या कार्यक्रमाचा समारोप एक सुंदर हनुमंताची आरती म्हणून करणार आहे, सादर करीत आहे. हनुमान जयंती निमित्त श्री हरि कीर्तन. ओ श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. स जयति सिन्धुरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीन्नाशयति विघ्नानाम्. या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आपदाम् अपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. अगाजी विश्वैकधामा तुझा प्रसाद चंद्रमा करू मज पौर्णिमा स्फूर्तीची जी. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री देव तुकाराम, गोपाल कृष्ण महाराज की जय, बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय. रामदूत हनुमान विजयते, रामदूत हनुमान, रामदूत हनुमान विजयते, रामदूत हनुमान, रामदूत रामदूत हनुमान. यो रघुपतिना सह सुग्रीवं मैत्र्या योजितवान् विजयते रामदूत हनुमान. रामदूत हनुमान विजयते रामदूत. भित्त्वारण्यं हत्वा योक्षं, भित्त्वारण्यं हत्वा योक्षं लङ्कां दाहितवान् विजयते, लङ्कां दाहितवान् विजयते रामदूत हनुमान. रामदूत हनुमान विजयते रामदूत हनुमान. तीर्त्वा दुस्तर सिन्धु सीता शुद्धियः कृतवान् विजयते रामदूत हनुमान. रामदूत हनुमान विजयते रामदूत. पुनरेत्य श्रीरामौ विठ्ठलमपि यो हर्षितवान् विजयते रामदूत हनुमान. रामदूत हनुमान विजयते रामदूत हनुमान. महावैष्णव बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय. पूर्वपद्यासाठी घेतलेलं पद अर्थात हा श्लोक आहे राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामींनी रचलेला हा श्लोक आहे. मनाचे श्लोक नावाचा जो संग्रह आहे त्यापैकी हा एक अत्यंत महत्वाचा श्लोक आहे.
मना जे घडी राघवे वीण गेली मना जे घडी राघवे वीण गेली मना जे घडी राघवे वीण गेली जनी आपुली ते तुवा हानी केली जनी आपुली ते तुवा हानी केली मना जे घडी राघवे वीण गेली मना जे घडी. रघुनायका वीण तो क्षीण आहे रघुनायका वीण आ आ रघुनायका वीण तो क्षीण आहे रघुनायका वीण. जगे दक्ष तो लक्ष लावून पाहे जगे दक्ष तो लक्ष लावून पाहे मना जे घडी राघवे वीण गेली मना जे घडी राघवे जनी आपुली ते तुआ हानी केली जनी आपुली ते तुआ हानी केली मना जे घडी राघवे वीण गेली मना जे घडी मना जे घडी मना जे घडी राघवे वीण गेली. श्रोते हो, पहाटे हनुमान जयंती. हनुमंत हे सप्त चिरंजीवांपैकी एक आहेत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपः परशुरामश्च
ते मध्ये बंद पडलेलं अकरा अकरा मिनिटं झाली आहेत.
शिल्लक आहेत का?
सप्तैते चिरजीविनः.
हा बघ, अकरा मिनिटं झाली आहेत. ते मध्ये बंद पडलेलं, परत चालू केलं.
मनुष्य चिरंजीव कसा होतो?
त्याच्यावर लक्ष द्यायला लागतं, पहिले बंद पडलं.
त्याला काही लाक्षणिक अर्थ आहे. मनुष्य चिरंजीव कसा होतो? भला रे भला बोलती ते करावे. समर्थ म्हणाले, भला रे भला बोलती ते करावे, बहुता जनांच्या मुखे यश घ्यावे. यश म्हणजे यश. भला रे भला बोलती जे करावे, बहुता जनांच्या मुखे यश घ्यावे.
पुढे शेवटी सर्व सोडून जावे, पुढे शेवटी सर्व सोडून जावे, आणि मरावे परी कीर्ती रूपे उरावे. जय जय रघुवीर समर्थ. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, आणि जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. बजरंग बली की जय. श्रोते हो, हनुमंत चिरंजीव ठरले कारण त्यांनी श्री रामचंद्रांचं दास्यत्व पत्करलं. हनुमंत चिरंजीव ठरले कारण त्यांनी श्री रामचंद्रांचं दास्यत्व पत्करलं, स्वीकारलं. दास आणि सेवक या दोन शब्दांच्या अर्थामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. सेवा ही पैशासाठी, मोबदल्यासाठी केली जाते. सेवा मोबदल्यासाठी केली जाते आणि दास हा सदैव स्वामींच्या समाधानासाठी झटत असतो. फार मोठा फरक आहे. हा दास हा सदा दास असतो आणि सदा दास हा शब्द कसाही उलटा सुलटा केला, सदा दास सदा दास सदा दास अर्थ बदलत नाही. हनुमंताने पक्क जाणलं होतं. काय जाणलं होतं? मना जे घडी राघवे वीण गेली, मना जे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तू हानी केली. रघुनायका वीण तो क्षीण आहे, रघुनायका वीण तो क्षीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाय. जय जय रघुवीर समर्थ, बजरंग बली की जय. श्रोते हो, हनुमंताने पूर्ण आयुष्य श्री राम सेवेसाठी वाहिलेलं आहे. सीतेच्या शोधासाठी मारुती लंकेत गेले, सीतेची भेट घेतली आणि मारुतीनं लंका दहन केलं. त्यामागे मारुतीची राजनीती होती. श्रीरामांच्या आणि मारुतीची पहिली भेट झाली सुग्रीवाकडे. राम आणि लक्ष्मण कोण आहेत आणि इथे कशासाठी आले आहेत याची चाचपणी करण्यासाठी हनुमंतांना सुग्रीवाने पाठवलं होतं.
हनुमंत साक्षात रुद्रांश आहेत, सकल गुणनिधान आहेत. रामकथेतलं सर्वोच्च रत्न म्हणजे श्री हनुमंत आहेत. अहो, हनुमंत उत्तम वेषांतर करीत असत आणि खुद्द श्री रामप्रभूंनी लक्ष्मणाला सांगितलं आहे मारुतीबद्दल, या हनुमंता एवढा विद्वान मी आजपर्यंत पाहिलेला नाही. हे शब्द आहेत प्रभू श्री रामचंद्रांचे. हा चारही वेदांचा ज्ञाता आहे. तो बोलताना जरा सुद्धा अशुद्ध बोलत नाही, गोड बोलतो, मुद्देसूद बोलतो. मारुती रायांचं बोलणं अतिशय मोहक होतं. मारुती हा सुग्रीवाचा आदर्श असा सचिव आहे आणि श्रीराम रत्नपारखी आहेत. सुग्रीवाच्या जवळचं हे रत्न पहिल्याच भेटीत श्री रामचंद्रांनी ओळखलं होतं, पारख केली होती. हनुमंत हे बुद्धिमतां वरिष्ठम असे आहे. हनुमंत अत्यंत सूक्ष्म रूप धारण करू शकत होते आणि तितकंच अति प्रचंड रूप सुद्धा घेऊ शकत होते. लंका दहन करून मारुतीनं काय साध्य केलं? तो काही खेळ नव्हता हो. लंकेत दहशत निर्माण केली. एकच चर्चा सगळीकडे की एक वानर आला आणि सगळ्या लंकेला आग लावून गेला. रावणाला मारुतीनं अस्वस्थ करून सोडलं आहे, ही अशक्य गोष्ट होती. या प्रसंगापासून विभीषणासह रावणाचे चार मंत्री रावणाच्या विरुद्ध गेलेले आहेत. एकट्या हनुमंताचं हे कर्तृत्व आहे. असे हे मारुतीराय, त्यांना श्रीरामांचं दिव्यत्व कळलं होतं आणि म्हणूनच ते रामरायांचे दास झाले. मारुतीच्या उपासनेनं, कृपेनं सगळ्या संकटांचा नाश होतो. और देवता चित्तन धरई, और देवता चित्तन धरई, हनुमन सेई सर्व सुख करई. संकट कटई मिटे सब पीरा, पीरा म्हणजे पीडा, संकट कटई मिटे सब पीरा, जो सुमरई हनुमत बलवीरा, जो सुमरई हनुमत बलवीरा. साक्षात श्री रामप्रभूंनी हनुमंताचं वर्णन केलंय. आणि मुळातले श्लोक सांगायला हरकत नाही किंवा अत्यंत महत्वाचेच आहेत, खुद्द रामप्रभूंच्या मुखातून आलेले आहेत. नूनं व्याकरणं कृत्स्नम अनेन बहुधा श्रुतम. <clears throat> Maruti कसा आहे? बहुव्याहरतानेन न किंचित अपशब्दितम.
न मुखे नेत्रयोश्चापि ललाटे च भुवोः तथा अन्येषु अपि च सर्वेषु दोषः संविदितः क्वचित. अविस्तरम, मारुती कसा बोलत असते? अविस्तरम असंदिग्धम अविलंबितम अव्यथम पुरस्थं कंठकं वाक्यम वर्तते मध्यमस्वरम. संस्कार क्रम संपन्नाम अद्भुताम अविलंबिताम आणि उच्चारयति कल्याणीम वाचम हृदय हर्षिणीम. वाचम हृदय हर्षिणीम. हनुमंताचं बोलणं एवढं गोड आहे हो, भाषण एवढं गोड आहे की शत्रू सुद्धा शस्त्र बाजूला ठेवून मारुतीचं बोलणं ऐकतच राहील. ओहो, हवेत उडण्याचा पहिला अनुभव श्रीरामांना मारुतीनं दिलेला आहे. सुग्रीवाकडे जाताना मारुतीनं रामलक्ष्मणांना आपल्या खांद्यावरच बसवलं आणि उड्डाण केलं. हे वानर समाजाचे सुशिक्षित लोक आहेत. यांच्यापैकी अनेकांनी वेदाध्ययन केलेलं आहे. उत्तम असं नगर कसं वसवायचं याचं त्यांना ज्ञान आहे. ते राजनीतिशास्त्राचे तज्ज्ञ आहेत. अहो, वालीच्या वधानंतर वालीच्या पार्थिवाला मंत्राग्नी दिला गेला आहे. सीतेचा शोध घेण्यासाठी समुद्राच्या पलीकडे कोण जाणार म्हणून श्री रामचंद्र चिंताग्रस्त होते. पण हनुमंत म्हणाले, सागरात शोषयिष्यामि तारयिष्यामि मेदिनी. प्रभू चिंता करू नका, मी जातो. मला अडवण्यासाठी मध्ये जरी एखादा पर्वत आड आला तरी मी एकाच काय अनेक पर्वतांचं चूर्ण करीन. हजार रावण जरी माझ्यासमोर उभे राहिले तरी सुद्धा मी त्यांना पुरवून उरेन. ओ पाठीशी श्रीराम असताना मला शस्त्राची गरजच नाही. मी जे झाड उपटून हातात घेईन तेच माझं शस्त्र होईल. जो पाषाणखंड उचलीन तोच माझं शस्त्र होईल. अहो, देवाला सुद्धा ज्याची पूजा करावी असं वाटतं अशा भक्तामध्ये हनुमंत अग्रगण्य आहेत. आणि म्हणूनच रामायणात मारुतीच्या लीला वर्णन असलेल्या भागाला सुंदरकांड असं नाव आहे. सुंदरकांड. अशा या हनुमंताची मंदिरं, असंख्य मंदिरं सर्वत्र आहेत. <clears throat> मारुतीची उपासना म्हणजे बलाची उपासना, शक्तीची उपासना, तेजाची उपासना. हनुमंत हे वानरयूथ मुख्यम, वानरयूथ मुख्यम होते. उगाचच हे पद मिळत नाही हो. राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे.
तसं बघितलं तर रामायणात मारुतीला कोणतंही पद नाही, पण एकही गोष्ट मारुतीशिवाय होत नाही. मारुतीरायांनी संपूर्ण आयुष्य श्रीरामसेवेत व्यतीत केलेलं आहे, कारण ते जाणत होते. काय जाणत होते? पूर्व पद्यात आमचे रामदास स्वामी सांगून गेले, मनाजे घडी राघवे वीण गेली, मनाजे घडी राघवे वीण गेली, मनाजे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवाहानी केली, जनी आपुली ते तुवाहानी केली, मनाजे घडी राघवे वीण गेली. रघुनायका वीण तो क्षीण आहे, रघुनायका वीण. रघुनायका वीण तो जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे, मनाजे घडी राघवे वीण गेली, मनाजे घडी राघवे वीण गेली, मनाजे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. नामस्मरण करूया. अर्थात मारुतीरायांच्या आवडीचं श्रीरामांचं नामस्मरण करूया आणि कथाभागाकडे वळूया. आ सीताराम राम राम राजा राम राम राम, सीताराम राम राम राजा राम, सीताराम राम राम राजा राम राम राम, सीताराम.
राम राम राजा राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम राम राम. जय जय रघुवीर समर्थ. बजरंग बली की जय. ग्रंथांतरी कथा अशी आहे. सुग्रीव सैन्य नायक वीरेश्वर एक केसरी नाम. सुग्रीव सैन्य नायक वीरेश्वर एक केसरी नाम. वानर असून तेणे केले अभ्यस्त ऋग्यजुस्साम. त्याची स्त्री अंजनी जे सुकुमारी सुंदरी पतिप्राणा. ती ऋष्यमूक शैली आराधी शंकरा जगत्राणा. कुंजर वानराची कन्या अंजनी आणि तिचा विवाह केसरी वानराबरोबर झाला होता. ही पूर्वजन्मीची अप्सरा होती पुंजिकस्थला नावाची. केसरी नामे वानर त्याची, केसरी नामे वानर त्याची, रुद्रंजनी अंजनी सती बहु विश्रुत ते सज्जनी, सती बहु विश्रुत ते सज्जनी. नंदन वाया पवित्र कीर्ती, नंदन वाया पवित्र कीर्ती, वीर बलाढ्य जनी तपाते करिगिरिवरी निर्जनी, तपाते करिगिरिवरी निर्जनी. बघतो मी बाळा काय करणार.